अंबरनाथ शहरात अनेक इमारती धोकादायक अवस्थेत असताना देखील त्या रिकाम्या करण्यात आलेल्या नाहीत. तर इतर इमारती धोकादायक अवस्थेत असताना त्यांना अद्यापही धोकादायक ठरवण्यात आलेलं नाही. चार दिवसापूर्वीच अंबरनाथच्या कानसई परिसरात एका इमारतीचा स्लॅब कोसळला होता. ही इमारत देखील धोकादायक ठरवण्यात आलेली नव्हती. त्यामुळे पालिका प्रशासन धोकादायक इमारती ठरवण्याबाबत गंभीर नसल्याची बाब समोर येत आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास सरस्वती देवी इमारतीचा काही भाग चौथ्या मजल्यावर आणि चौथ्या मजल्याचा पूर्ण स्लॅब तिसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्याचा पूर्ण स्लॅब दुसऱ्या मजल्यावर पडला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र घरात राहणारे दोघे जखमी झाले आहेत. या इमारतीत अनेक कुटुंब वास्तव्यास होते. या इमारतीचा काही भाग धोकादायक अवस्थेत होता. मात्र ही इमारत अद्यापही रिकामी करण्यात आलेली नव्हती. दुपारी स्लॅब पडल्याची घटना घडल्यानंतर अग्निशामक दलाने ही संपूर्ण इमारत रिकामी केली आहे. इमारतीचा स्लॅब पडल्याची घटना समोर येताच स्थानिक रहिवाशांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केली होती.
आणि काय झालं?
आता जवळजवळ एक तासापूर्वी आम्ही जेवत असताना जोरात आवाज आला. त्या आवाजामुळे आम्ही पळत वर गेलो तेव्हा बघितलं तर दोन फ्लोअरचे बेडरूमचे स्लॅब पडून आले आणि त्या स्लॅबखाली देव जो आहे पोरगा ल लंगानी करून आहे, ते दोघं पोरं, त्यांचे लहाना मुलगा आणि अठरा वर्षाचा एक मुलगा त्या ढिगाऱ्याखाली दाबले गेलेले. त्यातला लहान मुलगा साईडला असल्यामुळे त्याला कमी लागले, तरी त्याला डोक्याला टाके पडलेत. आणि दुसरा जो आहे त्याला सर्वानंद हॉस्पिटलला नेलं दोघांना. सर्वानंद हॉस्पिटलमध्ये त्याचं सी टी स्कॅन वगैरे केलं, तो पण नॉर्मल आहे सध्या, पण मार भरपूर लागला आहे त्याला हे ढिगारे पडून आल्यामुळे.
काय इमारतीचं नाव काय?
इमारती Shri Saraswati Devi building, Raul estate, building number पाच आहे. ॲक्च्युली बिल्डिंग नाईंटी सिक्सची आहे, तिला जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस वर्ष झाले आहेत, पण अजूनपर्यंत रिडेव्हलपमेंटची प्रोसिजर फक्त चालू आहे चालू आहे असं करून सांगत होते, अजूनपर्यंत केलं नसल्यामुळे ही जवळजवळ चौथी का पाचवी घटना आहे. पहिले कमी घडलेलं, यावेळेस स्लॅब जरा दोन स्लॅब पडून आले आहेत.
पण ही हे थोडं थोडं पण ही धोकादायक नाही घोषित केली आहे.
नाही, गव्हर्नमेंटने अजूनपर्यंत सर्वे करून धोकादायक आहे असं काहीच घोषित केलेलं नाही आहे.
Bureau report, three D news, Ambernath.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.